नमस्कार. खापरखेडा येथील जंगलात लावली आग, हजारो वृक्ष जळून खाक. परिसरातील दोन लोकांनी ला आग लावल्याचे नागरिकांचे म्हणणे. शहादा तालुक्यातील जयनगर उपवन परिक्षेत्रात खापरखेडा या ठिकाणी दिनांक दहा जून रोजी जंगलाला आग लागल्याची घटना घडली होती. या आगीत हजारो वृक्ष खाक झाले आहेत. खापरखेडा या ठिकाणी शहादा वन परिक्षेत्राअंतर्गत येत असलेल्या जंगलाला दोन जणांनी आग लावल्याचे खापरखेडा येथील शेळ्या चारणाऱ्या इसमांनी पाहिले असल्याचे समोर आले आहे. त्यानंतर खापरखेडा येथील नागरिकांनी संबंधित वनपाल तसेच वन परिक्षेत्र अधिकारी शहादा यांना भ्रमणध्वनीद्वारे कळवून तसेच त्यांना व्हॉट्सअपद्वारे व्हिडिओ फोटो टाकले असता त्यांनी नागरिकांना दोन दिवसापासून उडवाउडीची उत्तरे देत वेळ काढूपणा करीत आहेत. म्हणून हजारो झाडे जळून देखील त्या ठिकाणी आज पाहतो कोणत्याही संबंधित वनपाल तसेच वन परिक्षेत्र अधिकारी आले नसल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. म्हणून वन परिक्षेत्र अधिकारी शहादा यांची भूमिका संशयास्पद दिसून येत आहे. वन परिक्षेत्र अधिकाऱ्यांनी तालुक्यातील ज्या ज्या ठिकाणी जंगले आहेत त्यांच्या रक्षण करण्याचे काम त्यांना शासनाने सोपवलेलं असतं, परंतु हेच अधिकारी आगीत जळून खाक झालेल्या वृक्षांना वाचवण्याचा कोणताच प्रयत्न केला गेला नाही. उलट नागरिकांना आज येतो उद्या येतो असे सांगून टाळाटाळ करीत आहे. यातून वन परिक्षेत्र अधिकारी यांना कोणत्याही प्रकारची झाडाचे जतन करण्याची आवड तसेच त्यांचे संगोपन करण्याची मानसिकता दिसून येत नाही. म्हणून नागरिकांनी शेवटी वन परिमंडळ नागपूर या ठिकाणी देखील कॉल केला असता त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना आपबीती सांगितली. त्यावर त्यांनी शहादा वन परिक्षेत्र अधिकारी यांचा नंबर दिला व त्यांनी कारवाई केली नाही तर पुन्हा आम्हाला कॉल करा असे सांगितले. यावर देखील त्यांनी कोणत्या प्रकारची दखल घेतली नाही. पहा सविस्तर वृत्त पुढच्या बातमीपत्रात.